नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण पंतप्रधान आवास योजनेतील महत्त्वाच्या बदलांबद्दल बोलणार आहोत. या नव्या नियमांमुळे लाखो लोकांचं घराचं स्वप्न आता सत्यात उतरणार आहे. चला जाणून घेऊया या बदलांबद्दल सविस्तर माहिती. पंतप्रधान आवास योजना ही केंद्रातील मोदी सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेमुळे देशातील बेघर नागरिकांना हक्काचं घर मिळवून देण्याचा उद्देश आहे. या अंतर्गत लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी अनुदान दिलं जातं. ही योजना शहरी आणि ग्रामीण दोन्ही भागांमध्ये राबवली जाते. मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्ममध्ये या योजनेत मोठे बदल करण्यात आले आहेत. यामुळे अधिक लोकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आधी या योजनेचा लाभ फक्त दहा हजार रुपये मासिक उत्पन्न असणाऱ्या लोकांनाच मिळत होता. आता ही मर्यादा वाढवून पंधरा हजार रुपये मासिक उत्पन्न असणाऱ्यांनाही लाभ दिला जाईल. अडीच एकर कोरडवाहू जमीन असणाऱ्यांना योजनेचा लाभ मिळत असे. आता पाच एकर कोरडवाहू जमीन असणाऱ्यांनाही लाभ मिळेल. पूर्वी बागायती जमीन असणाऱ्यांना लाभ मिळत नव्हता, मात्र आता बागायती जमीन असणाऱ्यांनाही हक्काचं घर मिळेल. अर्जदाराचं वय सत्तर वर्षांपेक्षा कमी असणं आवश्यक आहे. मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीला आधीच शासकीय गृहनिर्माण योजनेचा लाभ मिळालेला असेल तर त्याला या नव्या योजनेचा लाभ मिळणार नाही. या बदलांमुळे देशभरातील तीन कोटींहून अधिक लोकांना फायदा होईल असं सरकारचं म्हणणं आहे. बेघर लोकांना घर मिळवून देण्यात हा एक मोठा निर्णय ठरणार आहे. तर मित्रांनो, ही होती पंतप्रधान आवास योजनेतील महत्त्वाच्या बदलांची माहिती. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, कमेंट करून तुमचं मत नक्की कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.